नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पैठणी साडीवर अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये डिझाईनचा गळा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी पैठणी साडीचा आपण सुंदर गळा बघणार आहोत काठाचा वापर करून. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. इथे करायचा आहे तुम्हाला चौकोन आणि चौकोन झाल्यानंतर बघा आता काय करायचं आहे, फक्त या ठिकाणी आपण गोल आकार देणार आहोत. गोल गळ्यावर अतिशय सुंदर अशी काठाची डिझाईन बनणार आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे. व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कमी वेळेत होणारे आहे, दिसायलाही छान आहे. जसा गळा आपण आखून घेतला तसाच तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. त्यानंतर आता बघा खाली काय केलं आहे, कपडा ठेवला आहे ब्लाऊज पीसचा आणि त्यावरती आपण ठेवणार आहोत अस्तरचा कपडा आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना थोडं थोडं अंतरावरती शिलाई करा, म्हणजे काय होईल, जो गळा आहे त्याचा आकार छान येईल. त्यानंतर तिरकी कातर या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायची. समोर अस्तरचा कपडा घेऊन त्यावरती आपण देणार आहोत दापटीप. ही दापटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा हा तयार होतो. गोल गळा आपल्या या ठिकाणी तयार आहे. त्यानंतर आपण पूर्ण प्रेस करून त्यावरती या ठिकाणी शिलाई दिली. त्यानंतर कडेच्याही भागेला लगेच शिलाई करून घ्यायची. त्यानंतर बघा साईडलाही शिलाई करून घेतलेली आहे, म्हणजेच पूर्ण कपडा आपण या ठिकाणी शिलाई करून घेतलाय. आता लगेच काय करायचं, शिलाई झाल्यानंतर थोडाफार वाढव कपडा असतो तो जागेवर या ठिकाणी आपल्याला लगेच कट करायचा आहे. फक्त अस्तरनुसार कपडा आपण या ठिकाणी ठेवणार आहोत आणि बाकीचा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला गळा तयार आहे. इथे आपल्याला आता काय करायचं आहे, कॅनव्हास पेपरचा वापर करायचा आहे. तर कॅनव्हास पेपर आपल्याला किती लागेल, तर आपला जेवढा गळ्याचा भाग घेतला आहे आपण तेवढाही कॅनव्हास पेपर या ठिकाणी घेणार आहोत. म्हणजे वन साईड गळा या ठिकाणी आपण देणार आहोत, पण गळा आखताना आपण पूर्णच आखून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला बनवायची डिझाईन, तर गळा आपल्याला पूर्ण गोलच करून घ्यायचा आहे अगोदर, अशा पद्धतीने आखून घेऊया. त्यानंतर आता एका बाजूला आपल्याला डिझाईन करायची, एका बाजूला आपल्याला लेस लावायची. तर लेस आपली जिकडनं पदर नाही तिकडनं आपली लेस दिसेल आणि काठाचा भाग आपल्याला जिकडनं पदर आहे त्या बाजूने घ्यायचा आहे. मग अशा पद्धतीने आपण ही डिझाईन आखून घ्यायची. त्यानंतर आपल्या ठिकाणी तो जो डिझाईनचा कॅनव्हास पेपर आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळे आहे, नवीन आहे, छान आहे, दिसायलाही मस्त दिसते. आता काठाचा वापर कसा करायचा बघा, काठ आपल्याला इथे जोड द्यायचे. मग आता आपण एक नंबरचा काठ या ठिकाणी कट करून घेतला आहे. त्यानंतर दुसरा काठ आपल्याला लगेच या ठिकाणी जोड द्यायचा आहे, तोही या ठिकाणी आपण त्यावरती ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे फक्त. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत.
आता जोड कसा द्यायचा आहे, तर जोड कसा द्यायचा बघा, काठावर काठ फक्त दुमडून ठेवायचा आहे. आता सुईचीच बाजू घेऊया म्हणजे आपल्याला सोपं जाईल. व्यवस्थित त्यावरती आपण हा जो भाग आहे कॅनव्हास पेपरचा तो ठेवून घेतला म्हणजे लक्षात येईल आपल्याला जोड कशा पद्धतीने आणि कुठपर्यंत द्यायचा आहे. आता जर काठ छोटा असेल तर जोड जास्त लागतील, मोठा असेल तर अशा पद्धतीने तुमची जोड होतील. जरी तुमच्याकडे सा जो म्हणजे काठाचा कपडा नसेल तर तुम्ही साडीचाही वापर या ठिकाणी साडीच्या कपड्याचा करू शकता. तर साडीचा कपडा साधारणतः सहा इंचाचा घेतला तरी चालेल आणि अशा पद्धतीने जोड देऊन तुम्ही हा जो कॅनव्हास पेपरचा भाग आहे तो कव्हर करू शकता. तर सर्व जोड या ठिकाणी आपण देऊन घेतलेले आहे. जो वाढव झालेला कपडा आहे आतल्या बाजूचा तो या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. आता आतल्या बाजूला आपण कॅनव्हास पेपर ठेवून त्यावरती जसा आपला जो डिझाईन आहे कॅनव्हास पेपरचा तशाच याने तो शिलाई करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा जो काठाचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कट झालेला जो भाग आहे तो एका बाजूने तसाच ठेवायचा आणि जिकडनं आपल्याला दुमडायचं तिकडनं आपण तिरकी कातर या ठिकाणी देऊन घ्यायची. म्हणजे काय होतो, जो आकार आहे तो छान येतो तिरकी कातर दिल्यामुळे आणि दुमडलाही सोप्या पद्धतीने जातो. जो आकार आहे तो छान येण्यासाठी आपल्याला एकसारखाच दुमडायचा आहे. आता आपण इकडनं पण दुमडणार आहोत, कारण काय करायचं आहे आपल्याला, उलट पालट जर करायची असेल तर मग तुम्ही नाही दुमडला तरी चालेल, पण आपण फक्त गळ्यावर गळा ठेवणार आहोत म्हणून आपण दुसरी बाजूही लगेच या ठिकाणी तिरकी कातर देऊन दुमडून घेतली. आता बरोबर गळ्याच्या याच्यावरती ठेवून इथे आपल्याला आखून घेतले आणि तिथून आपण लेस चालू करणार आहोत लावण्यासाठी. इथे तुम्हाला हवी ती लेस तुम्ही लावू शकता, साडीच्या कलरची ही लेस तुम्ही या ठिकाणी लावू शकता. तर मी काठावरतीच ही लेस लावलेली आहे, तुम्ही आवडेल ती लेस या ठिकाणी वापर त्याचा करू शकता. तर आता जी लेस आहे ती कशी लावायची, थोडं तिरक्यामध्ये लावली तर छान दिसेल, त्यामुळे आधी गोल गळ्याची लावून घेतली आणि इथे आपण थोडासा आकार इथे मुंड्याच्या बाजूला घेतला आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं अंतर ठेवून साधारणतः अर्धा इंचाचं अंतर खाली आणि मधोमध थोडंसं वाढवत वाढवत चालायचं आहे आणि अशा पद्धतीने ही लेस या ठिकाणी लावून घ्यायची. तुम्हाला हवी तेवढी लेस तुम्ही या ठिकाणी कव्हर करू शकता.
आता लेस लावून झाली आणि जो काठाचा भाग आहे तो त्यावरती आता ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने आता हा काठाचा जो भाग आहे तो आपण शिलाई करून घ्यायचा आहे. कडेलाही लगेच शिलाई करून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी आपण आता जो काठाचा भाग आहे त्यालाही लेस या ठिकाणी लावून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण या ठिकाणी कमरपट्टी आणि जे टक्स आहे तेही आपल्याला द्यायचे, त्यापूर्वी आपण ही लेस लावून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये गळा तयार होतो. साडेचारशे रुपये शिलाई या डिझाईनची आहे. तर पुढे प्रिन्स कट असल्यामुळे आपण याची साडेचारशे रुपये शिलाई घेतली. तुमच्या एरियानुसार तुम्ही शिलाई घेऊ शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही. तर फक्त तुम्हाला सांगितलं की डिझाईनची शिलाई कशी असते. पुढे तुम्ही प्रिन्स कट टाका किंवा जर तुमचा फोर टक्स असेल किंवा कटोरी असेल त्यानुसार तुम्ही शिलाई घेऊ शकता. तर लेस आपण या ठिकाणी कवर करून घेतलेली आहे. आता कमरेचे टक्स, गळ्यापासून तीन बोटाचं अंतर ठेवलं की कमरेचे टक्स खूप छान येतात आणि मस्तच, खूप वरती पण नाही घ्यायचे, तीन साडेतीन इंचाचा पुष्कळ होतो. त्यानंतर कमरपट्टी, कमरपट्टी खूप मोठी नको आहे, साधारणतः दीड इंचाची. वरती आपण जर बंद बाजू घेतली तर वरती शिलाई नाही करायची आणि जर मोकळे असेल तरच शिलाई करायची. तिरकी कातर दिल्यानंतर समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती या ठिकाणी आपण देणार आहोत दाबटीप. त्यानंतर इथे थोडंसं दुमडायचे. कधी कधी आपण दुमडत नाही कारण आपण वरची बाजू जी आहे ती बंदवाली घेतो त्यामुळे. आता मधोमध आपण देणार आहोत मोठ्या नंबरची शिलाई, म्हणजे इथे हात शिलाई करायची असते आणि ही जी शिलाई आपण मोठ्या नंबरची देतो ती काढायची असते. तर अशा पद्धतीने आपण सुंदर आणि छान असा हा डिझाईनचा गळा या ठिकाणी तयार झाला आहे. तुम्हाला जर नाडीचा वापर करायचा असेल तरच करा, नाही केलं तर काही हरकत नाही. इथे सतरा ते अठरा इंचाची नाडी घ्यायची आणि त्रिकोणमध्ये शिलाई करून जो काटा आहे तो सुईच्या बाजूला काढून घ्यायचा आहे. लटकन लावायची पण गरज येत नाही आणि सुंदर आणि छान असं हे फुल या ठिकाणी तयार होतं. इथे आपण तीन इंचावरती खून करणार आहोत दोन्ही बाजूला. शोल्डर जोडेल असेल तर फक्त अडीच इंचावर करायची. आता मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये ही नाडी आपण लावून घ्यायची. तर अशा पद्धतीने पैठणी साडीवरचा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये आपला हा डिझाईन गळा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.